तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म हा मंगळा, भेदाभेद ब्रह्म हा मंगळा. विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित, कराल ते हित, कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा.
विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म.
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म.
कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कोणाही जीवाचा न घडो मत्सर. वर्म सर्वेश्वरा पूजनाचे, वर्म सर्वेश्वरा पूजनाचे. विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म.
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म.
तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव. तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव. सुखा दुःखा जीवा, सुखा दुःखा जीवा भोग पावे, सुखा दुःखा जीवा भोग पावे. विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म. भेदाभेद ब्रह्म अमंगळ, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म. विष्णुमय जगा, विष्णुमय जगा, विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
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 विठ्ठल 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल. महाराज, महाराज, क्षमा असावी.
कशासाठी बाबा?
हा अभंग यापूर्वी ऐकला नव्हता. तो ऐकण्यात इतका तल्लीन झालो की लिहून घेणं तसंच राहिलं बघा.
संताजी, अरे कशासाठी हे श्रम करतोस बाबा? माझं हे वेडवाकडं गाणं ते ग्रंथात लिहिण्यासारखं आहे. अरे विठ्ठलाचं स्मरण झालं की काहीतरी सुचतं. मी काहीतरी बोलतो आणि तू लिहून द्यायला लागतो. आपुलिया बळे नाही बोलवत, सखा कृपावंत वाचा त्याची.
आपुलिया बळे नाही मी लिहित, सखा कृपावंत हात त्यांचे.
तुम्ही मुला मोठी हट्टी आहात रे.
हा हट्ट करायला तुम्हीच आम्हाला शिकवलात.
अरे पण हा काय तुझा जगावेगळा हट्ट? रात्रंदिवस लिहून लिहून तू थकत कसा नाहीस? दिवसभर तुझा तेलाचा घाणा, तुझा व्यापार उद्यम आणि वेळ मिळेल तेव्हा माझ्या वेड्या बांगड्या अभंगांना ग्रंथात लिहून ठेवायचे. अरे यातून तू विश्रांती तरी केव्हा घेतोस?
महाराज, भूल आहे मी आपल्या पुढं. थट्टा नको देवा. पंढरीच्या वारकऱ्यांचे श्रमही विठ्ठल आणि विश्रांतीही विठ्ठल असे आपणच आम्हाला शिकवलं. आणि मग ही थट्टा का? विठ्ठल गीती विठ्ठल विठ्ठल गीती विठ्ठल विश्रांती भोग जया. विठ्ठल विश्रांती भोग जया. विठ्ठल विश्रांती भोग जया. विठ्ठल गीती विठ्ठल विठ्ठल गीती, विठ्ठल गीती. विठ्ठल आसनी विठ्ठल शयनी, विठ्ठल आसनी विठ्ठल शयनी, विठ्ठल भोजनी ग्रासो ग्रासी, विठ्ठल भोजनी ग्रासो ग्रासी, विठ्ठल गीती, विठ्ठल गीती, विठ्ठल गीती, विठ्ठल गीती. तुका म्हणे देही विठ्ठलाची झाले, तुका म्हणे देही विठ्ठलाची झाले. तुका म्हणे देही, तुका म्हणे देही, तुका म्हणे देही विठ्ठलाची झाले. तुका म्हणे देही विठ्ठलाची झाले. आ आ आ आ तुका म्हणे देही विठ्ठलाची झाले, संकल्प मुराले दुजेपणे, संकल्प मुराले दुजेपणे, संकल्प मुराले दुजेपणे. विठ्ठल गीती, विठ्ठल गीती, विठ्ठल गीती, विठ्ठल गीती. विठ्ठल विश्रांती भोग जया, विठ्ठल विश्रांती भोग जया, विठ्ठल विश्रांती भोग जया.
विठ्ठल गीती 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 विठ्ठल गीती.
संतू बाबा, माझंच माप माझ्याच पदरात टाकलं.
हो महाराज, सांगा पुढचं. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
ऐकाचे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, गर्व सर्वेश्वर पूजनाचे.
पूजनांचे. पुढे तुका म्हणे,
एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे. आता झालं ना तुझं पोटभर समाधान?
अजून झालं नाही देवा. आता आणखी एकच अभंग सांगा म्हणजे आम्ही जातो. काय गेल्या?
तुम्ही आणि 10 वर्ष ततना हल्ला नाही तरी मला त्याचं काय बी नाही. आता आलो. आहाहाहा, चंद्रभागा डुबल्यागत गार वाटतंय. बाहेर निघावं वाटतच नाही.
संताजी, ज्ञानबा, हे असं काय बरं खुळ्यासारखं?
तुम्हीच हे खूळ आमासनी लावलं या. या खुळापायी कुणाकुणाचं काय काय ऐकून घ्यावं लागतं. देवळातला देव या डोळ्याने पाहण्याचं पुण्य घडत नाही. गेल्या जन्माचं माझं पाप ह्या जन्मात असं उभं राहिलं. पर पर हता आलो, आपल्या पायाशी बसलो म्हणजे पंढरीच्या विठ्ठलाच्या पायाशी बसल्यावर वाटतंय. आला आपणच कधी सांगतायसा नवा. तुका म्हणे जेथे वशे भक्त राव तेथे नांदे देव सर्व काळ.
ज्ञानबा, संतू, तुम्ही आज काय ठरवून आला होता का रे?
काय ठरवणार आम्ही?
मला आज काही बोलू द्यायचंच नाही असं ठरवलं आहे का रे बाळांनो?
आता लहान तोंडात मोठं बोलणं शोभत नाही महाराज. पण पण आपण बोलूच नाही असं वाटतं बघा.
आणि
आणि नेसत नेसत भजन करत राहावं असं वाटतं. कसं संतू मामा?
एकदम एकदम माझ्या मनातलं बोललात ज्ञानबा.
आता सौंद्यांची म्हणा महाराजांच्या अभंगाला केला, तोंड वेगळी वेगळी करा, पण सबूत तोच पडणार. कसा?
भक्तीचा मळाच फुलवलाय. बांधाजवळचा काय आणि मोटवाणाजवळचा काय, मोगरा मोगऱ्यासारखाच फुलणार.
नका रे असं बोलू, हे मी काही करत नाही. फोडिले भंडार धन्याचा हमाल आणि मी तो हमाल भारवाही.
तोच तोच थोडा भार आमच्या खांद्यावर टाका म्हणतो आम्ही. महाराज सांगताय ना नवा अभंग, पोटात ज्ञानदेवाची ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या सच्चिदानंद बाबांचं बळ आलाय.
किती झालं?
दासीपुत्र कण्या विदुराच्या बक्षी, दैत्याघरी रक्षी प्रल्हादासी.
प्रल्हादासी, प्रल्हादासी, प्रल्हादासी. कुठला आता आठवत नाही रे नीट, कुठला आता आठवत नाही.
मी सांगतो, मी सांगतो देऊ. चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे विणी शेले.
हे पहा, ज्ञानबाच्या ध्यानात राहिलं.
शेतकऱ्याच्या हातात बी रुजत नाही महाराज. असल्या असल्या काळ्या मातीत ते फुलता. अव आम्ही चांबार रोहिदासाचं तिक्त बरोबर रुजलं होतं, त्यात कौतिक कसं करताय आमचं? तुमच्या मुखातला देव आमच्या जीवातले बोलतोया, म्हणून शरी हातवायच ज्ञान शिरताया, नाहीतर या मडक्यात संतू तर कंस शिराया.
तू संतू बघ रे, माझा सावळा पांडुरंग कोकिळासारखा बोलतोय. पांडुरंगा, इथल्या ब्रह्मवृंदाच्या मनाला का रे तू कळवळ आणीत नाहीस?
हो महाराज, कबीराच्या मागे विणी शेले.
कबीराच्या मागे विणी शेले, कबीराच्या मागे विणी शेले, असं आहे. बरं, आता आपण अभंग म्हणूया. सजन कसाया, आता आपण अभंग म्हणूया.